Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Relevance. Relevanceच्या मराठीत अर्थ समर्पकता, प्रसंगोचितता, सुसंबद्धपणा किंवा प्रस्तुतता होत आहे. Relevanceला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, What is the relevance of your question? दुसरा वाक्य आहे, His views have no relevance to the modern world. तिसरा वाक्य आहे, She did not understand the relevance of his remarks. चौथा वाक्य आहे, The book is of particular relevance to student nurses.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.